राहुल हार्टी कॉंग्रॅच्युलेशन एकशे ब्याऐंशी कमाल झाली खरं हो माझ्यासाठी एक खूप आनंदाची गोष्ट आहे मला म्हणजे हे थोडं थोडे दिवस झाले होते आणि कॅच थोडं घ्यायची होती पण आनंदाची गोष्ट आहे खूप म्हणजे वर्ष खेळलो आहे तर एक चांगली ऑपॉर्च्युनिटी मिळाली आहे कॅचेस आणि कॅचेस घेताना मजा ऑल्वेज एन्जॉय बिकॉज यू गेट अ चान्स टू शेअर एन समडी सक्सेस अँड यू हेल्प द टीम सो इट्स अ गुड फिलिंग तुझं हे सक्सेस जे आहे ते खरं तर तुझ्या बॉलरबरोबर बरोबर तू पार्टी करायला पाहिजे हो मी लकी आहे की यावेळेस म्हणजे मी जे खेळलो खेळलोय खूप चांगले बॉलर्स uh, खेळले माझ्या बरोबर ज्यांनी uh, चांगली बॉलिंग केली आहे आणि हे ऑपॉर्च्युनिटीज दिले मला कॅचेस घ्यायला फास्ट बॉलर्स जसे श्रीनाथ आहे झर आहे आणि दुसरे बॉलर्स आहेत ज्यांच्याबरोबर मी खेळलो आहे आणि दोन आमचे जे ग्रेट स्पिनर्स आहेत अनिल कुंबले आणि हरभजन सिंग त्यांचे ऑलमोस्ट मी हंड्रेड कॅचेस घेतले आणि uh, त्यांनी त्यांच्या म्हणजे त्यांच्यासाठी फर्स्ट क्लिपमध्ये uh, उभं राहून uh, खूप मजा आली आहे लास्ट डेकेडमध्ये राहुल कॉट लिली कॉट मार्च बोल्ड लिली सारखा आता कॉट द्रविड बोल्ड कुंबळे किंवा बोल्ड हरभजन सिंग हे वाचायला किंवा ऐकायला सुद्धा मजा वाटतेसली चांगले वाटतं बिकॉज यू लाईक अन यू शेअर इन द सक्सेस ऑफ द वेल आणि इट्स बिन अ बिग चॅलेंज बिन अल ऑफ हार्ड वर्क लॉट ऑफ द स्लिप्स लॉट ऑफ कॅचेस इन प्रॅक्टिस सो इट्स नाईस फ्रूट्स हार्ड वर्क टाळू तू फर्स्ट लिपचं म्हटलास पण ॲक्च्युली तू प्राईममध्ये असताना सुद्धा शॉर्टलेग सुद्धा कधी उभा राहायला घाबरला नाहीस ना किंवा कधी ते टाळलं नाहीस त्याच्या मागे काय विचार होता तुझा म्हणजे सगळे सगळे जे यंगस्टर्स असतात ते फर्स्ट शॉर्टलेगमध्येच जातात तर ऑब्विस्ली मी शॉर्टलेगमध्ये गेलो होतो कर्नाटकासाठी आणि इंडियासाठी पण तीन चार वर्ष आणि ॲज अ चॅलेंज घेतलं होतं मी तेव्हा आणि चांगले कॅचेस मिळाले तेव्हा पण अनिल कुंभलेचे बॉलिंग आणि जे दुसरे स्पिनर्स होते आपले त्या त्यावेळे त्या टाईमचे